नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कोकणातील गणेशोत्सव आणि गणेशोत्सवामधील यावर्षी जी माझी ही दुसरी क्लिप आहे. आणि ह्यावर ह्या डेकोरेशनचं खास वैशिष्ट्य म्हणजे साधारणपणे कोकणामध्ये आल्याच्यानंतर म्हणजे गणपती डेकोरेशन जर पाहायचं जर झालं तर गण गणेशा उत्सवासाठी बरेचसा खर्च लोक करतात आणि डेकोरेशन देखील मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या डेकोरेशनचा वापर करून गणपतीसाठी सजावट केली जाते. आणि या ठिकाणी बघा, हा जो देखावा जो सादर केला आहे अतिशय उत्कृष्ट. मला या वर्षीचा सगळ्यात आवडलेला देखावा हा याच्यासाठी म्हणतोय की पूर्वी जी कोकणातील घरं होती ती गवताची घरं होती आणि त्या गवताच्या साकारलेल्या घरांमध्ये गणपती आणला जायचा आणि तीच थीम आज या ठिकाणी वापरलेली आहे. पांडुरंग अनुभवणे तिरलोट अनुभवणेवाडीतील व्यक्ती आहेत आणि त्यांच्या घरातील ही विराजमान गणपती बाप्पाची मूर्ती आहे. पहा, आता आपल्या कॅमेऱ्याची लाईट चालू आहे म्हणून गणपतीला अशा प्रकारचा लुक आला आहे. थोड्या वेळात मी तुम्हाला गणपतीची मूर्ती समईच्या निव्वळ समईच्या उजेडात कशी दिसते ती देखील दाखवणार आहे. अतिशय मनमोहक देखावा यांनी सादर केला आहे. ह्या गवताला आमच्याकडे लवाळा म्हणतात आणि ह्या गवताला एक वेगळाच मनमोहक सुगंध येतो. साधारणपणे आज एक चौदा पंधरा दिवस झालेत हे डेकोरेशन करून आणि जशी पहिली घरं शिवली जायची त्याच प्रकारचा हा देखावा सादर केला आहे. याच्यावरती देखील लायटिंग सोडली आहे, परंतु आता ही लायटिंग सगळी बंद आहे आणि तुम्हाला हा देखावा पाहायला मिळतोय. बघा, गवताच्या भिंती म्हणजे पहिल्यांदा कोकणात कुडाच्या भिंती असायच्या, आज त्याच प्रकारचं एक थीम त्यांनी सादर केलेला आहे. निसर्गातील असणाऱ्या साधनसामुग्रीचा वापर करून कोकणामध्ये गणेशोत्सव साजरा केला जायचा. बघा, ह्या बाजूला चारी बाजूला भिंती ज्या दाखवल्या आहेत या गवताच्याच आहेत आणि मंडपी जी असायची म्हणजे काही सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी मा माटी म्हणतात, आमच्याकडे त्याला मंडपी म्हणतात आणि त्या मंडपीला पण त्यांनी कसा आकार दिला आहे बघा, मस्त. साधारण एक पंचेचाळीस अंश अँगलच्या कोनातून असणारा हा देखावा. जुनं जुनी जी घरं आहेत ती जुनी घरं कशी आहेत कोकणातली याचं मूर्तिमंत जर उदाहरण पाहायचं असेल तर हा देखावा पाहायला मिळतोय. याच देखाव्यामध्ये तुम्हाला मी थोड्या वेळाने लाईट लावल्यानंतर काय फरक पडतो, पण लाईट लावण्यापेक्षा मला अतिशय भावलेला हा बिन लाईटचा समईच्या उजेडात असणारा गणपती बाप्पाची मोहक मूर्ती मी तुम्हाला लाईट बंद केल्यानंतर ही गणपतीची मूर्ती कशी दिस दिसते आणि नंतर लाईट लावल्यानंतर हाच देखावा कसा दिसतो हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. बघा, आपण ह्याच्या अगोदर जी गणपतीची मूर्ती पाहिलात ती निव्वळ आपल्या कॅमेऱ्याच्या लाईटमध्ये होती. आता तोच देखावा बघा, या भिंती कशा दिसतात बघा, अतिशय मनमोहक हा देखावा बनवला आहे. खरोखरच म्हणजे वर्णन करावं तितकं थोडं आहे. असे हौशी कलाकार आमच्याकडे कोकणामध्ये बरेच आहेत. बघा, गणपतीची मूर्ती पण किती सुंदर दिसते.
याच बाजूला आता या गवताच्या भिंती, या गवताच्या भिंती पण बघा कशा दिसत आहेत त्या, अतिशय सुंदर देखावा. आता तुम्हाला मी यानंतर हाच हीच गणपती बाप्पाची मूर्ती लाईटमध्ये कशी दिसते ती देखील दाखवतो. बघा, हा झिरोच्या बल्बमध्ये तीच गणपती बाप्पाची मूर्ती. बघा, या गणपती बाप्पाला किती वेगळा लुक आलेला आहे. अतिशय अप्रतिम डेकोरेशन आहे. खरोखर मला ही थीम आवडली आणि भविष्यात कधीतरी याच थीमचा फायदा उचलून मी देखील डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करणार आहे. लवाळा हा समोर जो दिसतोय हा लवाळा आहे आणि लवाळ्याचा सुगंध तुम्हाला आता कॅमेऱ्यातून घेता येणार नाही, परंतु इथे आल्यानंतर प्रत्यक्षात लवाळ्याचा सुगंध किती येतो हे समजेल. हाच लवाळा पूर्वी आमच्याकडे खळ्यात मांडव घातले जायचे, या मांडवांवरती टाकला जायचा. अतिशय गारवा देणारी ही वनस्पती म्हणजे गवत आहे आणि त्याचा वापर या ठिकाणी केला आहे. गणपतीला दुर्वा प्रिय आहे, तसंच त्याच प्रकारचा या लवाळ्याचा आधार घेऊन गणपतीच्या ठिकाणचं वातावरण एक थंड ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणात झालेला आहे. आता यानंतर तुम्हाला याच मूर्तीची परत लाईट लावल्यानंतरचं देखील रूप दाखवतो. कालाय तस्मै नमा त्या म्हणण्याप्रमाणे या देखील गणपतीसाठी डेकोरेशनच्या वेळी आता या तोरणांचा वापर केलेला आहे, इलेक्ट्रिक तोरणांचा, आणि त्यानुसार डेकोरेशन चाललं आहे. बघा, मगाशी आपण ज्या अंधारात पाहत होतो, ज्या समयीच्या उजेडात जे गणपती बाप्पाच्या डेकोरेशन जे तुम्हाला दाखवलं होतं तोच बघा हा लवाळा आहे. खरोखर सुंदरच संकल्पना. हा लवाळा बघा इथून किती सुंदर दिसतोय. मंडपीची झालर कशी साकारली, म्हणजे जशी घराला पानपट्टी पूर्वी मारली जायची कोकणात, त्या त्या प्रकारे ही पानपट्टी दाखवलेली आहे झालरने. अप्रतिम देखावा या वर्षीचा आहे. खरोखर मला मनाला भावलेला देखावा या. आता संपूर्ण लाईटच्या उजेडामध्ये तुम्हाला हा देखावा पाहायला मिळतोय बघा. खरोखर इकडे स्पर्धा जर झाल्या असताना गणेश म्हणजे सजावटीच्या, तर निश्चित, आणि जर कधी परीक्षक मी असतो तर निश्चितच या देखाव्याला एक नंबर आला असता. कारण बघा ही मूर्ती आहे, ही पण मूर्ती मातीची आहे आणि त्याच्यावरती जे डेकोरेशन पण केलं आहे, हे डेकोरेशन देखील केलं आहे निसर्गातील साधन सामग्रीचा वापर करून केलेला आहे. हे आमच्याकडे काठी जी मिळते ही, याला बांबू म्हणतात, पण आमच्याकडे चिवा म्हणतात, आमच्याकडे त्याला बेट म्हणतात. बेटाच्या काठीचं अशाच प्रकारे विणून घरं केली जायची, झोपड्या केल्या जायच्या आणि त्यामध्ये पहिली कोकणातील लोकं राहायची. अशाच प्रकारचा अँगल ठेवला जायचा छता छप म्हणजे छता म्हणजे छपरासाठी, कारण की कोकणात भरपूर पाऊस असल्यामुळे पाणी सहज निथळून खालती यावं म्हणून हाच प्रकारचा अँगल ठेवला जायचा. अतिशय उत्कृष्ट डेकोरेशन सादर केलं आहे बघा. या बाजून बघा चारी बाजूने त्यांनी त्या लव्याचा वापर केलेला आहे, लवाळा वापरलेला आहे. आणि असं म्हटलं जातं की महाभारतामध्ये जे यादव संपूर्ण यादू यदुवंशाचा नाश झाला, ते यदुवंशाला नाश होण्यासाठी करण्यासाठी कारणीभूत जो ठरला होता, जे सांबाला शाप मिळाला होता आणि त्यानंतर दुर्वास मुनींच्या शापाच्या परिणाम म्हणून या लवाळ्याने संपूर्ण यदु यदुवंशाचा नाश केला होता. आणि इतका हा शीत असणारा लवाळा या ठिकाणी वापरला आहे. बघा, एक तुम्हाला जाता जाता महाभारतातील माहिती सांगितली. असे उत्कृष्ट देखावे तुमच्याकडे जर कुठे असतील तर तुम्ही आवर्जून मला कमेंट्स करा, जेणेकरून तुमच्या इकडे देखील येऊन कधीतरी मी शूटिंग करेन, या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी. मित्रांनो, तुम्ही पाहताय आपला चॅनल मर्द मराठा आणि मर्द मराठा चॅनलवरती दरवर्षी मी कोकणातील देखावे घेऊन येत असतो. परंतु आता देखाव्यांमध्ये जर दाखवायचं झालं तर जास्त करून देखावे हे लाईट आणि मानवनिर्मित जे डेकोरेशन्स निर्माण झाले आहेत त्याचा वापर करून केले जातात. परंतु हा साधन ही हा नैसर्गिक साधन सामुग्रीचा वापर करून डेकोरेशन केलेलं आहे. उद्या समजा हा लवाळा जर काढून टाकला तर हा लवाळा काढून टाकल्यानंतर या लवाळ्यापासून पासून परत जमिनीचा पोत सुधारण्यासाठी मदत होते. एक प्रकारचा खत या लवाळ्यापासून तयार होतो. खरोखरच मला हे भावलेलं हे डेकोरेशन आहे. पांडुरंग शिवराम अनुभवणे आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पांडुरंग अनुभवणे, शिवाय माझा जो मृदुंगमणी आहे प्रदीप पांडुरंग अनुभवणे, त्यांच्या घरातली हे हे डेकोरेशन आहे. अतिशय मनमोहक डेकोरेशन आहे. मित्रांनो, निश्चित कमेंट्स करा प्रशांतचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला. जर तुम्हाला कोणाला यापासून प्रेरणा घ्यायची असेल तर अवश्य प्रेरणा घ्या. आणि पुढच्या वर्षी इको फ्रेंडली गणपती साठी जर कोणाला स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर निश्चित आवर्जून या डेकोरेशनचा वापर करायचा, तुमच्या घरात देखील प्रयत्न करा. तूर्तास आज एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. गणपती बाप्पा! अनंत चतुर्दशीच्या विसर्जनाचे जे दिवस आहेत, आज मग उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि आज शेवटच्या दिवशी कोकणामध्ये खास करून गणेश उत्सवाबरोबरच शेवटच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा देखील आयोजित केली जाते. आत्ता बघा, या बाजूला तुम्हाला दाखवतो मी, ही सत्यनारायणाची पूजा या ठिकाणी बांधलेली आहे आणि त्याच्या बाजूलाच गणपती बाप्पा विराजमान आहेत. म्हणजे गणपती बाप्पाच्या बाजूला सत्यनारायणाची पूजा आहे. आणि हे घर आहे तिरलोट अनुभवणेवाडीतील प्रकाश सदैव अनुभवणे आणि बंधू यांचं. याच घरामध्ये आपण पूर्वी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये किल्ल्याचा जो देखावा होता तो देखावा आपण पाहिला होता. बऱ्याच जणांनी त्या व्हिडिओवरती मला कमेंट्स केल्या होत्या. आणि आज बघा, शेषशाही विष्णूच्या पोजमध्ये इथे गणपती बाप्पा विराजमान आहे आणि ती गणेशाची मूर्ती आपण पाहताय आणि त्याच्या बाजूला मला वाटतं ही नवसी गणपती असणार. आणि हा जो पाठीमागे समुद्र दाखवला आहे, हा खाली समुद्राच्या लाटा, समुद्र या संपूर्णच्या संपूर्ण हा समुद्राचा परिसर दाखवलेला आहे. आणि आज योगायोगाने बघा पाऊस पण धोधो बाहेर पडतोय आणि मी शूटिंग घेतोय. श्री गणेशाची विराजमान झालेली मूर्ती, हा देखावा पाहताना खूप सुंदर वाटतोय. आणि बघा हा देखावा बनवला आहे तो देखील कसा बनवला आहे ते देखील सांगतो. मूर्ती तर या सगळ्या मातीच्याच आहेत आणि याच्या पाठीमागे फक्त फ्लेक्सचा वापर केलेला आहे आणि फ्लेक्सचे इफेक्ट त्या डेकोरेशनमध्ये पडलेले आहेत आणि त्यामुळे ही मूर्ती अशी मनमोहक दिसते. आता यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने आणखी लाईट लावून परत ती मूर्ती कशी आहे ते देखील तुम्हाला स्पष्ट दिसेल. मगाशी आपण दोन रूपं पाहिली याच देखाव्यातील. आता हे तिसरं रूप बघा, सूर्य उदय झाला आहे आणि सूर्य उदय होत असताना गणपती बाप्पाची मूर्ती कशी दिसते ते देखील पाहायला मिळते. बघा हा सगळा लाईटिंगचा इफेक्ट आहे. याच लाईटिंगमध्ये ही गणपती बाप्पाची मूर्ती कशी दिसते बघा. हा पाठीमागून सूर्य वरती येतोय असा आभास निर्माण केला आहे. आणि अस्ताला जातानाचा जो सूर्य दाखवला होता त्याच्याबरोबर विपरीत उलट परिस्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते. बघा अतिशय चांगलं पेंटिंगचा सुंदर वापर या ठिकाणी या अनुभवने बंधूंनी केलेला आहे. बघा आता याच डेकोरेशनमध्ये एक लाईट चालू केली आणि तीच गणपती बाप्पाची मूर्ती किती वेगळ्या रूपात दिसते बघा. पाठीमागे जो फ्लेक्समध्ये त्या बॅनरवरती उजेड पडला आहे त्याचा आभास असा निर्माण होतो की सूर्य अस्ताला चाललेला असताना गणपती बाप्पा आपल्या समोर प्रगट झालेला असा हा देखावा आहे. समोर शेषशायी विष्णूच्या पोजमध्ये हा गणपती बाप्पा आहे आणि लाटांमधून गणपती बाप्पा वरती आलाय असा भास होतोय. हा देखील खूप उत्कृष्ट देखावा या ठिकाणी सादर केला आहे. आणि इकडे बघा खास करून दोन बाजूला दोन समई प्रज्वलित केलेल्या आहेत आणि अशा आमच्याकडे कोकणामध्ये समई प्रज्वलित करून गणेशाची ह्या गणपतीसमोरची जी सेवा करताना या समई प्रज्वलित ज्या केल्या जातात त्या अकरा दिवस, पाच दिवस, सात दिवस ज्यांचे गणपती असतील त्याच्यात डोळ्यात तेल घालून या समईची वात जपली जाते. म्हणजे ही समई काही जरी झालं तरी विझू देत नाहीत आणि मग त्याच्यासाठी स्पेशल एक माणूस त्या समईंकडेच लक्ष देण्यासाठी ठेवलेला असतो. प्रत्येकाच्या जशी जशी भावना आहे, जशी जशी भक्ती आहे त्या प्रकारे प्रत्येक ठिकाणी कोकणामध्ये तुम्हाला या वेगवेगळ्या चालीरीती पाहायला मिळतील.
प्रत्येक गणपतीच्या पुढ्यात अ, एक श्रीफळ मात्र आवर्जून ठेवलं जातं. अ, जी गणपतीची ओटी काढतात त्यामध्ये एक श्रीफळ आवर्जून ठेवलं जातं आणि हेच श्रीफळ आमच्या इकडे भात झोडणीच्या वेळी अ, राशीवरती ठेवतात आणि भात संपूर्ण झोडून झाल्याच्यानंतर म्हणजे शेत संपूर्ण शेती संपल्यानंतर या श्रीफळाची अ, प्रसादी करून अ, अ, ती खाल्ली जाते किंवा ती वाटली जाते. हा देखावा या ठिकाणी सादर केला आहे अ, प्रकाश सदैव अनुभवने आणि संतोष राजाराम अनुभवने या बंधूंनी. आज जवळजवळ चाळीस माणसांचं कुटुंब एकत्र आहे. आमच्या कोकणामध्ये अजून एकत्र कुटुंब पद्धतीचा अ, कुटुंब पाहायला मिळतील, त्यामधील हे एक अ, कुटुंब आहे. कधीतरी अवश्य, यावर्षी नाही परंतु पुढच्या वर्षी अवश्य यांच्या गणपतीला भेट द्या. तुर्तास तुम्हाला एवढंच सांगतो आणि तुमची आज अ, सर्वांची रजा घेतो. गणपती बाप्पा!